अ, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. अ, तर मित्रांनो, आजचा ब्लॉग यायचं कारण की सांगू का, तुम्ही व्हिडिओ प्ले व्हिडिओ बघायच्या आधी आतमध्ये तुम्ही थंबनेल तर बघितलंच असेल मी आज व्हिडिओ कशाबद्दल करतोय आणि का करतोय आणि मला व्हिडिओ करायची गरज का आहे. काय काय नमुने असे असतात बघा, मजबूर व्हिडिओ करायला करतात. बघा तुम्हाला साईटला एक स्क्रीनशॉट दिसत असेल तुम्हाला, ह्या नाही तर ह्या साईटला तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल. काय विषय झालाय, माझा केला कॉपी पेस्ट चॅनल, कॉपी केला माझा चॅनल. मित्रा बघ हा व्हिडिओ तुझ्यासाठी. आधी पण तू असेच घोडे लावले, आता मी गप बसणार नाही, आता मी उलट घोडे लावणार. काय एकदा डोक्यातनं गेला का मग पायातनं बी जातो, ह्या त्या गोष्टी समज. दोनदा तो चॅनल बनवला, पहिला I D होता मिस्टर अक्षय ब्रो, आता ह्या बी चॅनलचा I D बदलला, अक्षय कॉमेडी केला. मित्रा याद राख, इथून पुढं जर चॅनल जर मला जर कुठे हिट जर दिसले माझ्या चॅनल खाली, याद राख तुझा मी शोधच लावणार आहे बाबा. एगं तेवढं ग बसलो मी बाबा. हे तो कुठं मी I डीज बदलतो न हेच करतो, खाली नावच नाव का टाकतोय. आधी त्या मिस्टर अक्षय ब्रो त्या चॅनलला बी तसंच, पुन्हा अक्षय comedy vlog ह्या चॅनलला पण तसंच. अरे मी काय तुम तुमचं काय घरचं काय आणलं होतं का मी काय करून? हा उठलं सुटलं व्हिडिओ करताय, हे करताय, लागा चॅनल काय कॉपी करताय. मित्रा ह्या त्या गोष्टी लक्षात ठेवू, आज न उद्या तुला महागातच पडणार आहे तुला मी. हां हा व्हिडिओ बघ. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतोय, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आणि कारण की तुम्ही जर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला का त्या व्यक्तींपर्यंत व्हिडिओ पोहोचल. बघा मी एवढं मी एवढं गबसतो, मला जाऊन द्यावं कुठं कोणाच्या नादी लागतं हे करता. मिस्टर अक्षय ब्रो त्या चॅनलला पण तसं केलं, आता अक्षय comedy vlogs या यूट्यूब चॅनलला पण तसं केलं. आता तुम्हीच तुम्हीच कमेंट करू सांगा बरं मी काय करू. मी अहो रात्री ठीक नऊ वाजता मी तो I D बदा बघितला, ठीक आठ एक टायमिंग असेल बघा, एक पावणे नऊचा, एक पावणे नऊला मी बघितला की बाबा अरे आपला चॅनल Akshay comedy vlogs एक ही कॉपी केलाय, सेम टू सेम, ती तीच I D, तीच नाव, तीच ईमेल I D.
पण भावा याद राख, इथून पुढं अशा चुका करू नको, ना तर तुझा आक नाक मी पुन्हा ओपन यूट्यूबवरती दाखवेन. तुझा व्हिडिओ पण आहेत माझ्याकडं आणि तो चॅनल पण आहे माझ्याकडं. तू नको एवढा शानपणा खाऊ. इथून पुढं पण तू व्हिडिओ त्या चॅनल कॉपी करू नको, केला तर मग तुला सांगतो. अरे मी काय कोणाचं काय वक्त घेतलंय का काय तुम्ही सांगा मित्रांनो. मी काय कोणाचं काय हे घेतलंय का बरं? काय कोणाला सा इकत घेतलंय का, सालाने घेतलंय का बा? ह्याने लगेच I D बदलला की करा ह्याच्यावरती अजून एक व्हिडिओ, चॅनल कॉपी करा. म्हणजे मी असं वाटतंय की मी धंदाच मांडलाय ना, कोण बी यायचं चॅनल कॉपी करून जायचं. उगं मी ह्या लक्ष गोष्टीवरती लक्ष देत नाही आणि काय काय लोक मला मजबूर करतात ह्या गोष्टीवरती लक्ष द्यायला. मी तर माझे कसं तरी मी कॉमेडी व्हिडिओज करतोय, vlog करतोय, family vlog दाखवायचा प्रयत्न करतोय आणि जास्तीत जास्त माझ्या पुढेच येतंय असले संकट. अहो मित्रांनो तुम्हाला सांगतो, पहिला चॅनल होता अक्षय एक्स वाय झेड, ते बी चॅनलला तसंच, पुन्हा मिस्टर अक्षय ब्रोकेल ते बी channel copy paste channel same. आणि त्या चॅनलला माझा फोटो असतो का चॅनलचा मेन फोटो माझा पहिला मी लोबो, तो लोबो कसं का कॉपी करून त्या चॅनल लावलाय. म्हणजे माझा ऑडियन्स आहे का मा पब्लिक त्या चॅनलवरती गेला, कारण त्यांना वाटतं हा माझा दुसरा चॅनल आहे. अरे काय धंदा लावल्यातला का ओ माणूस म्हणते मर्जीने ग बसते, कुठं कोणाचा नादी लागतं हे करताय. बाबा व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ, तुला सांगतो या व्हिडिओ मध्ये काय आहे ते, पुन्हा रोस्टिंग कसा करतोय, पुन्हा पुन्हा म्हण नको पुन्हा रोस्टिंग केल्यावर नालायक माणूस आहे तो. याद राख, इथून पुढं नादी लागायचं नाही आपल्या. मग एकदा डोक्यातनं गेला का मग हुकला, मग पुढं असे चाळे करायचे नाही. उद्याच उद्या पण ह्याच्यावरती व्हिडिओ करणार आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला जर Akshay comedy vlog हा चॅनल दिसला का तो त्या चॅनलवरती प्लीज जाऊ नका. तो चॅनल माझा डुप्लिकेट चॅनल आहे, कुणीतर तो माझा कॉपी केला चॅनल. आणि जे आपला जे आता मेन चॅनल आहे का तो माझा स्वतःचा आपलं स्वतःचा चॅनल आहे, पण त्यावरती प्लीज don't एक्सप्रेमेशन, त्यावरती तुम्ही जाऊ नका आणि त्यावरती तुम्ही फोकस करू नका त्या चॅनलवरती. का दिसली ब्लॉगमध्ये बहीण आलती माझी, असून द्या बहीण आहे, काय होत नाही. चला त्या व्यक्तीला समजलंच असेल मी व्हिडिओ केल्या केल्या व्हिडिओ मार्फत. दादा जा डोक्यातनं गेला ना तो ह्याच्यातनं बी गेला, हे तू इथून पुढे याद राख. मी दो दुसऱ्या वर्षी व्हिडिओ करणार आहे. पुन्हा जर मला चॅनल दिसायला नाही पाहिजे इथून पुढं, आता तो चॅनल डिलीट करून टाकायचा.
आता मी रिक्वायरमेंट करीन यूट्यूबला पुन्हा त्या चॅनेलचं, अर्ज टाकीन, एक स्ट्राईक देईन तुला चॅनेलला. थांब, तुला स्ट्राईक देतो, काही उपयोगच नाही सोडला तुला. थांब, आता मी ऑनलाईन कागद हे करतो आणि तुझी स्ट्राईक तुला देत देऊन टाकतो. यूट्यूबला रिक्वायरमेंट करतो त्या चॅनेलची, पुन्हा बघ मग. चला, व्हिडिओ लय मोठा होतोय, बाय.